तवर तर इथं ठेव की ह्याच्यात. ह्याच्यात ठेव की तवर.
चहा थंड झाला. नमस्कार मंडळी, तर रुद्रांशचे पप्पा चाललेत कामाला आणि त्यांच्यासाठी चहा बनवला होता. तर त्यांनी रुद्रांशला थोडा चहा दिलाय प्यायला आणि ते रुद्रांशला चहा प्यायला शिकवतात. तर तो चहा अजिबात पित नाही, पण त्याचे पप्पाच त्याला शिकवतात थोडा तरी चहा पी म्हणून. आणि आत्ता मला बनवायचं आहे रवा केक. तर त्यासाठी इकडं मी हे पातेलं शेगडीवरती प्रीहीट होण्यासाठी ठेवलं आहे आणि इथं रवा केक बनवण्यासाठी साहित्य घेतलं आहे. तर इकडं रवा, दही, दूध आणि tutti frutti, baking soda, baking powder, essence वगैरे सगळं साहित्य घेतलं आहे. तर इकडे मी एक वाटी रवा आणि त्यामध्ये पाऊण वाटी साखर घातली आहे आणि आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, नंतर त्याच्यामध्ये दूध घातलं, त्याच्यानंतर दही आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. मी चार पळ्या तेल घातले. तर आता हे सगळं मिश्रण मिक्सरमधून पुन्हा एकदा फिरवून घेतलं. तर हे असं तयार झालं आहे मिश्रण हे. तर यामध्ये बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि माझ्याकडे व्हॅनिला इसेन्स होता तर तो मी याच्यामध्ये घातला आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर हे केकसाठीचं बॅटर आपलं तयार झालं आहे. तर मी पण ही recipe यूट्यूबवरच बघितली आहे. तर मी पण पहिल्यांदाच हा केक बनवते. तर ही टुटी फ्रुटी मी घेतली आहे, थोडं मैद्यामध्ये मिक्स करून घेतली आणि आता ही ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर लहान मुलांना टुटी फ्रुटी जास्त आवडते म्हणून मी थोडी जास्तच घातली आहे टुटी फ्रुटी.
आणि हा मला रुद्रांशनेच बनवायला सांगितला आहे केक. त्यानंतर मला आईस केक बनवायला सांगितला होता, पण मी म्हटलं जाऊ द्या, थंडी आहे आणि ऑलरेडी तो आजारी आहे, सर्दी खोकला वगैरे, म्हणून म्हटलं आईस केक बनवण्यापेक्षा आपण रवा केक बनवावा. तर इथं माझं बॅटर तयार झालं आहे आणि ह्या ह्या कुकरचा ड डब्बा आहे, तर त्याला मी तेल आणि मैदा लावून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर ओतून घेतलं. नंतर त्याला टॅप केलं आणि आता याच्यावरून टुटी फ्रुटी टाकून घेतली. तर हे केकचं बॅटर तयार होईपर्यंत आपलं जे पातेलं प्रीहीट होण्यासाठी ठेवलं होतं ते झालेलं आहे. तर आता मी केक बेक करायला ठेवून देते. तर सुरुवातीला मी अर्धा तास केक बेक व्हायला ठेवला आणि त्यानंतर बघितलं, पण तो व्यवस्थित बेक झाला नव्हता. तर मी चाकूने बघितलं, पण आतून ओलसरच होता. त्याच्यामुळं परत मी दहा ते पंधरा मिनटं ठेवला केक आणि त्यानंतर हा आपला केक तयार झाला आहे. वरून तर सुंदर दिसतोय केक, पण खालून काय झालंय तर खालून केक थोडा करपला आहे. थोडा म्हणजे जास्तच करपला आहे, पण आतून खूप छान जाळी पडली आहे. तर छान झाला आहे केक, पण थोडंसं खालच्या बाजूने थोडंसं करपलं आहे. तर हे बघा असा करपला आहे. तर रुद्रांश तर ओरडायलाच लागला, मम्मीने केकच जाळून टाकला. केक तर करपला, पण आता मला दुसरा पदार्थ बनवायचा आहे, ती म्हणजे पावभाजी. आता काय माहिती पावभाजी कशी होते, पण चला सुरुवात तर करूया. तर आज मला बनवायची आहे पावभाजी. तर इकडं मी पावभाजीची तयारी करून घेतली आहे. तर इकडं कांदा, टोमॅटो, कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली आहे आणि ती इकडं मी तेलामध्ये परतून घेते.
तर मी बटाटे आणि फ्लावर, सिमला मिरची हे सगळं कुकरला लावून शिजवून घेतलं होतं आणि हे सगळं आता मी स्मॅश करून घेणार आहे. तसं तर खूपच गाळ झाला होता, तर मी लगेचच हे सगळं स्मॅश करून घेतलं. तर तोपर्यंत आपली पेस्ट परतून झाली. तर त्याच्यामध्येच मी मटार घातलं, ते पण थोडंसं परतून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये घातले मसाले, तर पावभाजी मसाला आणि थोडंसं लाल तिखट घातलं.
मी पण करतो का?
तर सुरुवातीला मी कमीच घातलं कारण मला रुद्रांसाठी थोडी भाजी काढून घ्यायची होती. त्याच्यामध्ये आपण जे सगळं मॅश केलं होतं ते सगळं घातलं. ते थोडा वेळ मिक्स करून घेतलं आणि नंतर त्यामध्ये मी गरम पाणी घातलं. तर ह्याच्यामध्ये मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घातला आहे. सुरुवातीला थोडी भाजी मी रुद्रांसाठी काढून घेतली आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट वगैरे घातलं. आता आपली भाजी तयार होते तोपर्यंत मी इकडं पाव भाजून घेते. तर इकडं मी पाव भाजण्यासाठी तूप घेतलेलं आहे आणि पावांना हे मधून कट करून घेतले. तर इकडं तूप वितळवण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यानंतर मी तव्यावरती सगळे पाव तूप लावून भाजून घेतले. तर मला तर पावभाजी आवडते, पण एवढी नाही आवडत, थोडी आवडते. पण आमच्या आहोंना एवढी पावभाजी आवडते, जर आम्ही कुठं नाश्ता वगैरे करायला गेलो हॉटेलमध्ये तर ते पावभाजीच घेतात. आणि एक मेंबर होता घरामध्ये पावभाजी आवडणारा, तर आता दुसरा पण तयार झाला आहे. आता रुद्रांशला पण पावभाजीच जास्त आवडते. तर इथं मी सगळे पाव तूप लावून भाजून घेतले.
आणि आत्ता थोड्याच वेळात रुद्रांशचे पप्पा जेवायला येणार आहेत, तर लगेचच मी आता त्यांना पावभाजी जेवायला वाढते. तर इकडं मी ताट तयार केलं आहे. तर रुद्रांशचं पण चाललंय, मम्मी पप्पांनाच वाढले, तू मला पण लवकर वाढ. तर त्यानंतर मी इकडं रुद्रांशला पण पावभाजी खायला दिली आहे. त्याला पावभाजी खूप आवडली, म्हणाला मम्मी एकच नंबर झाली आहे पावभाजी. आणि मग सगळ्यांची जेवणं झाली. आणि त्यानंतर एवढी मोठी भांडी पडली होती. आता केक बनवला, त्यानंतर पावभाजी बनवली, त्याच्यामुळं खूप जास्त भांडी पडली होती. तर त्यानंतर मी सगळी भांडी घासली. त्यानंतर फेरफटका मारण्यासाठी बाहेर आले. तर आज पौर्णिमा आहे, तर छान असं चांदणं पडलं आहे बाहेर आणि आज थंडी पण कमी आहे. तर रुद्रांशला म्हटलं की आज नको शेकोटी करायला नको, पण तो कुठं ऐकतोय. तर मी एका बाजूला कचरा गोळा करून ठेवला होता, तर त्याने तो इकडं पेटवला आहे स्वतः आणि केली तयार शेकोटी. आता थंडी असली काय नसली काय, रोजच शेकोटी करायची. शेवटी केलीच का नाही शेकोटी? हम्म
अंगावरील.
कचऱ्याची. ए चल इकडे या, अडचणीत जाऊ नको तिकडे, चल इथे.